नमस्कार. आज आपण बघणार आहोत की शनीच्या साडेसातीमध्ये काय करावे आणि काय करू नये, जेणेकरून आपल्याला त्याचा त्रास कमीत कमी होईल. ज्योतिषशास्त्रानुसार साडेसातीचा काळ हा साडेसात वर्षांचा असतो आणि तो तीन टप्प्यांमध्ये विभागलेला असतो. म्हणजे शनी आपल्या राशीला बारावा जेव्हा असतो ती अडीच वर्षे असतात, परत आपल्या राशीमध्ये येतो ती अडीच वर्षे आणि आपल्या राशीच्या पुढच्या राशीमध्ये जातो ती अडीच वर्ष, असा टोटल साडेसात वर्षांचा तो काळ असतो. तर आता आपण साडेसातीत काय काय करावं म्हणजे आपल्याला तो साडेसातीचा पिरियड जो आहे तो सुसह्य होईल. तर आपण दर शनिवारी हनुमान मंदिरात जाऊन हनुमान चालीसा किंवा सुंदरकांड पठण करावे. अगदी मंदिरात जा जायचं जमत नसेल तर हनुमान चालीसा आपण घरात लावूनही ठेवू शकतो दर शनिवारी. शनी मंदिरात जाऊन तेल, काळे उडीद, काळे वस्त्र, लोखंड किंवा निळ्या फुलांनी पूजा करावी. पण शनी मंदिरात जाऊन शनीच्या समोर उभे राहू नये, तर थोडंसं तिरकं उभे राहावे असं म्हणतात, कारण शनीच्या डायरेक्ट दृष्टीत येऊ नये शक्यतो. आणि शनीचं दर्शन घ्यावं किंवा शनीचं दर्शन घेता येत नसेल तर मारुतीचं दर्शन घेतलं तरी सुद्धा चालते. तर या काळात तुम्ही जमेल तेव्हा तेवढा दानधर्म करू शकता. शनिवारी गरीब व गरजू लोकांना अन्नदान, वस्त्रदान करावे. कावळ्यांना किंवा कुत्र्यांना अन्न द्यावे. लोखंडी वस्त्र, काळे उडीद, तिळाचे लाडू, तेल इत्यादीचे दान करावे. साडेसातीचा काळ काही लोकांसाठी खूप कठीण असू शकतो, परंतु संयम बाळगणे केव्हाही चांगले. कोणत्याही मोठ्या निर्णयाआधी थोडा विचार करावा. नम्रता आणि सकारात्मक ठेवावी, सकारात्मकता ठेवा. अहंकार, गर्विष्ठपणा टाळावा. इतरांशी प्रेमाने वागावे. साधी आणि सात्विक जीवनशैली ठेवावी. नित्य प्रार्थना, ध्यानधारणा करावी. सकाळी आणि संध्याकाळी ध्यान करावे आणि मारुतीची उपासना करावी. हे झालं. आता आपण साडेसातीच्या काळात काय करावे हे बघितलं. आता साडेसातीच्या काळात काय करू नये हे आपण बघूयात. तर गरिबांवर अन्याय करू नये. गरिबांना किंवा गरजू लोकांना त्रास देऊ नये. म्हणजे कुणालाच आपल्याकडून त्रास झाला नाही पाहिजे, कुणी आपल्याकडून दुःखी झालं नाही पाहिजे, शक्य तितकं ते टाळायचं. सेवक, कामगार किंवा कोणालाही अन्यायकारक वागणूक देऊ नये. अहंकार आणि क्रोध टाळावा. राग आणि अहंकारामुळे चुकीचे निर्णय होऊ शकतात. इतरांना दुखवू नये आणि कोणाशी भांडण करू नये.
साडेसातीच्या काळात अनावश्यक खर्च टाळावा. धनाचा अपव्यय करू नये. मोठे आर्थिक व्यवहार किंवा गुंतवणूक विचारपूर्वक करावी. फसवणूक किंवा अनैतिक कामे करू नयेत. कोणालाही फसवू नये किंवा अप्रामाणिकपणे वागू नये. भ्रष्टाचार, लाचखोरी, खोटेपणा टाळावा. खोट खोटं तर कधी बोलू नये. शनिवारी मद्य मांसाहार टाळावा. शक्य असल्यास शनिवारी मांसाहार आणि मद्यपान करू नये. सात्विक आहार घ्यावा. आणि तुम्ही शनी दर्शन डायरेक्ट थेट करू नये. शनी मंदिरात गेल्यावर थेट शनिदेवाच्या मूर्तीच्या डोळ्यात डोळे घालून पाहू नये. त्याऐवजी थोडासा साईड कडेला होऊन त्याचा भक त्याला भक्तिभावाने नमस्कार करावा. आता आपण म्हणजे थोडक्यात आपण काय पाहिले तर साडेसाती हा काळ कठीण असू शकतो, पण योग्य उपाय आणि संयमाने वागल्यास तो सहज पार करता येतो. योग्य विचार, नम्रता, सेवा, ईश्वर भक्ती यामुळे हा काळ सकारात्मकरित्या पार करता येऊ शकतो. धन्यवाद.